तर राम राम मित्रांनो, एक असा प्रश्न जो प्रत्येक एका भारतीयाच्या मनात सारखा गोंधळ घालत असतो, तो म्हणजे आपली डेमोक्रेसी जी आपल्याला स्वतंत्रता आणि आवाज देते, तीच डेमोक्रेसी आपली इकॉनॉमिक ग्रोथ थांबवत आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही सत्यता उघडून दाखवणार आहोत. आणि हो, जर ही डेमोक्रेसी आपल्या इकॉनॉमिक ग्रोथवर इम्पॅक्ट पाडत असेल तर आपण यानंतर याबाबतचे सोल्युशन सुद्धा या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्हाला बनवण्यात खूप सारं मोटिवेशन भेटतं. तर चला मित्रांनो, मी सुरू करतो. भारत सर्वात मोठा डेमोक्रेसी असलेला देश. इथे प्रत्येक व्यक्तीचा आवाज महत्वाचा असतो, पण हीच डेमोक्रेसी जी आपल्याला अभिमान वाटायला लावते, तीच आपल्या इकॉनॉमिक ग्रोथला मंदावती आहे का? एका बाजूला आपली जीडीपी वाढत आहे, पण दुसऱ्या बाजूला करप्शन, पॉलिटिकल डिलेज हे आपल्या भारताला इकॉनॉमिक ग्रोथने मागं ओढत आहेत. तर खरंच मित्रांनो, आपली इकॉनॉमिक ग्रोथ डेमोक्रेसी कमी करत आहे का? या मागचे दोन पैलू पाहूया. सुरुवातीला डेमोक्रेसीच्या अडचणी पाहूया. भारतात कुठलाही एक निर्णय घेण्याआधी जनतेसमोर मांडला जातो. अगदी छोटा मुद्दा सुद्धा पार्लिमेंट किंवा राज्य विधानसभेमध्ये तासन तास डिबेट होतो. हे डिबेट्स आवश्यक असतात, पण कधी कधी इतके लांबतात की प्रोजेक्ट वर्षानुवर्ष अडकून राहतात. तसंच जर मित्रांनो उदाहरणार्थ पाहायला गेलं तर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट जसे की हायवेज, मेट्रो लाईन्स यांना अप्रुव्हल मिळायला वर्षानुवर्ष लागतात, कारण इथे प्रत्येक पार्टी आपला झेंडा लावण्याच्या मागे असते. याशिवाय आपल्या डेमोक्रॅटिक सिस्टीम मध्ये नोकरशाही हा एक मोठा रोड ब्लॉक आहे. फायली एका टेबलवरून दुसऱ्या टेबलवर जातात, फक्त त्यांना परमिशन भेटण्यासाठी महिन्यानो महिने जातात. आणि तसंच कधी कधी तर करप्शन मुळे पूर्ण प्रोजेक्टच थांबून जातो. एका रिपोर्टनुसार भारतामध्ये साधारणतः एका इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टसाठी अप्रुव्हल भेटण्यासाठी 2 ते 3 वर्ष लागतात. तेच जर चायनामध्ये जर व्हायचं ठरलं तर ते फक्त काही महिन्यातच होऊन जातं. आणि निवडणुका, दर 5 वर्षांनी येणारा इलेक्शनचा गोंधळ, ज्यामध्ये पॉलिटिकल पार्टीज शॉर्ट टर्म पॉप्युलरिटीज मध्ये जास्त लक्ष देतात, जेणेकरून तात्पुरता का होईना पण जे काही पब्लिक आहे त्यांच्या मनामध्ये एक आशा निर्माण होते आणि ते त्यांना वोट देऊन पूर्णपणे विजय करून देतात. त्यापेक्षा जर त्यांनी लॉंग टर्म ग्रोथ मध्ये जर लक्ष घातलं तर मला वाटतं इंडिया खूप पुढे जाईल. यावर तुमचं काय मत आहे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. फ्रीबीज, सबसाइड्स आणि वोट बँक पॉलिटिक्समुळे आपल्या इकॉनॉमिकची खरी पोटेन्शियल दाबली जाते. पण मित्रांनो, आता दुसरा पैलू पाहूया.
डेमोक्रेसी मूळ म्हणजे आपल्या पोटेन्शियल दाबण्याचं मुख्य कारण नाहीये, तर डेमोक्रेसी ही एक आपल्या सामान्य माणसाची खूप मोठी ताकद आहे. भारताच्या डेमोक्रेसीमुळे आपल्याला एक स्थिर प्रणाली दिली आहे, जिथे विविध भाषा, विविध भारतातील लोक एका ठिकाणी येऊन काम करतात आणि हेच आपल्या इकॉनॉमिकचं इंजिन आहे. विचार करा, जर आपल्याकडे डेमोक्रेसी नसते तर आपण इतके सारे प्रोजेक्ट, इतके साऱ्या IT company आणि ग्लोबल ब्रँड्स आपल्याकडे आकर्षित झाले असते का? डेमोक्रेसी आपल्याला फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन देते, जी आपल्याला नवनवीन इनोव्हेशन करण्यासाठी मदत करते. आज इंडिया जगातील एक मोठं स्टार्टअप हब बनलेला आहे, कारण इथे प्रत्येक व्यक्ती आपला मत किंवा आपले मत, आपले आयडियाज मोकळेपणाने मांडू शकतो. याशिवाय आपली ज्युडिशियल सिस्टम आणि चेक्स अँड बॅलन्स हे निश्चित करतात की कोणतीही गव्हर्नमेंट डिक्टेटरशिपकडे वळणार नाही, जे लॉंग टर्म मध्ये इकॉनॉमीसाठी विनाशकारी ठरू शकते. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे डेमोक्रेसीने इंडियाला इन्क्लुझिव्ह ग्रोथचं मॉडेल दिलेलं आहे, जिथे प्रत्येक समुदाय, प्रत्येक वर्गाला संधी मिळते. तर मित्रांनो, डेमोक्रेसी इंडियाला इकॉनॉमिक ग्रोथ मध्ये थांबवत आहे का? तर माझं उत्तर आहे नाही. डेमोक्रेसीला खूप साऱ्या अडचणी आहेत, पण ती आपली ताकद सुद्धा आहे. तर आपण नोकरशाही जर सुधारली तर आपल्या इकडचं करप्शन थांबल आणि त्यामुळे इंडियाला एक इकॉनॉमिक ग्रोथचा मूळ मजबूत पाया भेटल आणि त्यामुळे इंडिया खूप पुढे जाईल असं मला वाटतं. हे करप्शन जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत इंडियाचं काही होऊ शकत नाही. जोपर्यंत पॉलिटिशियन लॉंग टर्म ग्रोथ साठी पाहणार नाही तोपर्यंत हे होणं शक्यही नाहीये. आता तुमची वेळ आहे, मला कमेंट करून एकदा नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतं, डेमोक्रेसी आपल्या इंडियाची इकॉनॉमिक ग्रोथ कमी करत आहे का आणि करप्शन खरंच एकदा थांबलं पाहिजे का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या चार मित्रांना जरूर पाठवा, त्याने आम्हाला खूप सारं मोटिवेशन भेटतं. Thanks for watching this video. Will continue next. Marathi भाषा, मराठी माणूस, चालत राहो.